सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला माझा आजचा हा 10वा व्हिडिओ. आज आपण पाहणार आहोत चेस्ट ब्रीदिंग. पूर्णपणे प्राणायाम हे सगळे ब्रीदिंग टेक्निकवरच अवलंबून आहे. आपलं ब्रीदिंग जर व्यवस्थित होत असेल तर पुढचे प्राणायाम आपण व्यवस्थित करू शकतो. चेस्ट ब्रीदिंग करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. मी पद्मासन घातलेलं आहे. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा करा. पाठीचा कणा ताठ ठेवा. डोळे अलगद मिटून घ्या. मन शांत. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. येणारा श्वास, जाणारा श्वास याबरोबर होणारी शरीराची हालचाल याकडे लक्ष द्या. पूर्ण शरीर शिथिल करून घ्या. मन शांत करा. शरीरामध्ये जिथे जिथे ताण जाणवत असेल तिथे तिथे मनाने जा आणि तिथला अवयव जो आहे तो शिथिल करा. पूर्ण शरीर शिथिल झाल्यानंतर किंवा मन शांत झाल्यानंतर आता आपल्याला चेस्ट ब्रीदिंग करायचं आहे. डावा हात छातीवर ठेवा, उजवा हात पोटावर ठेवा. छाती भरून श्वास घ्या. इथे पोटाची हालचाल जास्त करू नका. पाठीवर कोणताही ताण नको. फक्त छातीची हालचाल झाली पाहिजे. जास्त जोर लावून करू नका. व्हर्टिकली स्ट्रेच झालं पाहिजे आणि हॉरिझॉन्टली एक्सपांड झालं पाहिजे. लंग्स एक्सपान्शन आपले प्रॉपरली झालं पाहिजे. स्टर्नम प्रॉपरली लिफ्ट झाला पाहिजे. याच्यामध्ये इनहेल करताना छाती विस्तारते, छाती पूर्णपणे फुगवा आणि एक्सहेल करताना छाती आत जाते. यावेळेस रिलॅक्स करा. हे चेस्ट ब्रीदिंग कुणाकुणासाठी उपयुक्त आहे? अस्थमॅटिक पेशंट जे असतात किंवा ज्यांना लंगचे प्रॉब्लेम आहेत तर त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे, कारण इथे सेरेटस अँटेरियल मसल्स जे आहेत ते वर्क करतात. तसंच सर्वाइकल पेन ज्यांना आहे तर त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये 5 शोल्डर मसल काम करतात. डेल्टॉइड, सेरेटिस अँटेरियर, स्टॅप्युलाच्या वर रोटेटर कफ असतो, स्पाईनमध्ये रॉम्बॉइड मसल्स असतात. तर हे मसल जे आहेत ते ॲक्टिव्ह होतात. शोल्डर रिजनमध्ये जर पेन होत असेल तर आपल्याला हे चेस्ट ब्रीदिंग करायचं आहे. स्टॅप्युलाच्या जर साईडला पेन होत असेल आणि तसंच बॅकवर्ड बेंडिंग करताना जर प्रॉब्लेम असेल तर तेव्हासुद्धा हे चेस्ट ब्रीदिंग खूप उपयुक्त ठरतं. तसंच इरिटेबल बाऊल सिंड्रोम मध्ये हे काम करतं, कारण ह्याच्यामध्ये पॅरास्टॅटिक मुवमेंट जर बिघडली तर बरेच प्रॉब्लेम होतात. तर ती मुवमेंट व्यवस्थित व्हायला या चेस्ट ब्रीदिंगने मदत होते. तर हे असं खूप उपयुक्त असं चेस्ट ब्रीदिंग नक्कीच करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच सांगा.